नमस्कार मैत्रिणींनो, साराज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अप्पम. साऊथ इंडियन डिश आहे आणि याला उत्तापही म्हणतात, अप्पमही म्हणतात आणि स्पंज डोसाही म्हणतात. तर आपण याची रेसिपी बघूयात. मी सर्वात प्रथम एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे मी त्या रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. त्यात ह्यात एक वाटी मी घेतली आहे आणि ही एक वाटी, असे दोन वाट्या घेतलेल्या आहेत. तुमच्या मापाने जी घरात वाटी असेल त्या वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. दोन वाटीला अर्धी वाटी हे आपण दही टाकू गोविंदचं. हे बघा, दोन वाटीला मी एवढं दही घेतलेलं आहे मोजून. ते मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये थोडीशी चिमटभर साखर आणि मीठ आपण टाकून घेऊया. याच्यामध्ये जसं लागेल तसं तुम्ही पाणी घेऊ शकता. हे बघा <clears throat> पीठ कसं झालेलं आहे. हे आपण 5 मिनटं ठेवूयात आणि ह्याचं मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे पीठ बघा कसं फुललं आहे, म्हणजे मुरलं आहे. आता हे मी मिक्सरच्या जारमध्ये एक वेळ फिरवून घेते. हे बघा आपलं पीठ असं झालेलं आहे वाटल्यामुळं. त्याच्यामध्ये ही जो इनो आहे ती जी एक पुडी आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. ही जी इनोची पुडी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. ते मस्त असं मिक्स करून घेऊया. हे बघा मस्त असं मिक्स करून घेऊया. 2 मिनटं थांबूया. तोपर्यंत मी गॅसवरती तवा मी ठेवलेला आहे. ते जास्त पसरायचं नाही आहे. हे बघा, हे मंद आचेवरती करायचं जेणेकरून खालून करपणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे असे त्याला जाळ्या सुटल्यात. हे बघा, हे बघा, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपला स्पंज डोसा, उत्तापा किंवा अप्पम तयार झालेला आहे. तरी माझ्या या रेसिपीला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you.